मुंबई येथील लेझिरिटी ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक संतोष जठार यांचे वडील माजी सैनिक श्री शंकर सुभेदार जठार यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त श्री विलासबुवा गरवारे यांचं सुश्राव्य कीर्तन सोहळा जाखणगाव येथे पार पडला. श्री शंकर जठार यांचं गेल्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झालं होतं. त्यांनी हलाखीच्या परिस्थितीत सैन्यात भरती होऊन देशसेवा बजावली होती. देशसेवेच्या कर्तव्यानंतर त्यांनी एका खाजगी कंपनीत काम करून आपला संसार उभा केला. आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आपला आवाज न्यूज चॅनेलकडून भावपूर्ण आदरांजली. प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विलासबुवा गरवारे महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा आस्वाद घेऊ.
कायम संत सुखी समाधानी आहे. मग मला सांगा, समाधान मिळवण्याकरता आमच्या हातात तरी संताशी भजावे सर्वस्वी. साधा आहे. पाण्यात पडल्यानंतर ज्याला पोहायला येतं त्यालाच म्हणलं पाहिजे का नाही, मला पोहायला शिकव. आणि जो पाण्यात पडल्यावर स्वतः बुडतो त्याला जर म्हटलं मला पोहायला शिकव, तो काय करील, पहिल्यांदा आपल्याला बुडवील. मग सह्याद्री सरकारी चॅनल, पण ते होतं तेव्हा माणसं सुखी होती का नाही? आता हे बदल, ते बदल, ते बदल, रिमोट कंट्रोल. हा, ते ब्लॅक व्हाईट टीव्ही जेव्हा होते का नाही तेव्हा रामायण सुरू झालं का नाही की एकानं पत्र्यावर थांबायचं, खालनं सांगा इकडं तिकडं, ते सिग्नल जायचं ना. हा, तो सांग सारखं सांगावं लागेल. आणि जो रामायण बघत असतो त्याला सांगायचं उद्या मी पत्र्यावर, तू. आत्ता त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, एक सून. लक्ष्मी शंकर जठार पत्नी आहे. संतोष शंकर जठार ज्यांची मुंबईमध्ये स्वतःची लॉजिस्टिक कंपनी आहे, एक उत्तम व्यवसाय करणारे ते आहेत. अत्यंत नम्र, प्रामाणिक. माझा थोडासा सहवास आला, पण अत्यंत व्यक्तिमत्व हे भाविक आहे. आपल्या वडिलांच्यावर, कुटुंबावर प्रचंड त्यांची श्रद्धा आहे. सुनबाई विश्रांती संतोष जठार त्यांचं नाव आहे. आणि मोठी मुलगी शोभा सुधीर लोखंडे ठाणे इथं प्राप्त्या. दुसरी मुलगी आहे शारदा विकास शिवरकर, त्या मुंबईला डॉक्टर आहे, म्हणजे अत्यंत सुशिक्षित आणि सुशिक्षित आहे. कैलासवासी शंकर सुभेदार जठार यांना सगळे आप्पा म्हणायचे. तुम्ही सर्वजण त्यांना आप्पा या नावानं ओळखता. आणि बालपण गोंदवलेमध्ये गेलं, पण आजींचं त्यांच्यावर फार प्रेम असायचं, त्यामुळं आनंदामध्ये बालपण आजीच्या लाडामध्ये ते वाढले. काही शिक्षण थोडं पार पडलं गोंदवल्याला, पण मनमिळाऊ स्वभाव आणि प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा हसतमुख कसं राहावं ते त्यांच्याकडून शिकावं. वयाच्या अठराव्या वर्षी ते सैन्यामध्ये, सैन्य दलामध्ये रुजू झाले. देशसेवेचं कार्य त्यांनी अठरा वर्षी हातात घेतलं. पंधरा वर्ष नोकरी केली तिथे.
आणि पंचवीस साधारण वय असताना वडिलांचं निधन झालं. वडिलांच्या गैरहजेरीमध्ये सर्व्हिसमध्ये घरातला मोठा मुलगा या नात्यानं सगळं आईच्या आज्ञेमध्ये राहून सगळा इथं जी काही प्रगती इथली ती सगळी केली. सैन्यातली सर्व्हिस पूर्ण केल्यावर पुन्हा मुंबईला एका कंपनीमध्ये त्यांनी सर्व्हिस केली आणि सगळ्यात महत्वाचं जाखान गावला त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलं. तिन्ही भावांना बरोबर घेतले त्यांनी. सर्वात महत्वाचं आहे भाऊबंदकी सगळ्यात वाईट, स्पष्ट बोलतो, पण आपल्या सगळ्या भावांना, त्या भावांना आणि या भावांना आपण चुलत भाऊ आहे असे कधीही वाटत नाही. या तिन्ही आपल्या बंधूंना आपल्या घरातलेच मानून शेती करता जे काही प्रगती करायची होती त्या प्रगतीमध्ये घर बांधून आईच्या इच्छेखातर एक सुंदर मोठं घर बांधलं, शेतीमध्ये प्रगती केली आणि मोठा मुलगा आई वडिलांच्या नंतर म्हणून संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी उचलली. आमच्यावर प्रचंड प्रेम आमच्या कुटुंबावर. जे काही कुठली अडचण आली, कोरोना काळात असू द्या, कुठल्याही काळात असू द्या, आतापर्यंत जे ज्या काळामध्ये ते पुढचं वडिलांचं सुद्धा या भावंडांनी सगळ्या पुढं सांभाळले. ते सगळे बंधू जरी चुलत असले तरी ते सगळे एक एक कुटुंबीय आहे. हा आदर्श या कुटुंबाचा घेण्यासारखा आहे, अनुकरणीय कुटुंब आहे त्या बाबतीत आहे. आपल्या सर्व भावांचा, मुलांचा, पुतण्यांचा सर्व विकास अत्यंत मोठ्या मनानं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा. टिळा गंध कपे भगवी कपनी जरी नसली तरी आतून साधुत्व ज्यांचं प्रवृत्तीमध्ये होतं, अशा आप्पांना आपण सर्वजण श्रद्धांजली वाहण्याकरता प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित आहात. कुटुंबियांच्या तर्फे तुम्हाला मी धन्यवाद देतो. आता सर्वांनी उभं राहायचंय, एक अभंग होईल आणि नंतर मग फुलं टाकायची. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे.
आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.